सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेच्या सर्वसाधारण सभेत अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी सभासदांना नऊ टक्के लाभांश देण्यात येणार असल्याची घोषणा केली. नाशिक पुणे महामार्गावरील सिन्नर फाटा येथील एका लॉन्समध्ये आज सर्वसाधारण सभा संपन्न झाली. सुरुवातीला मृत सभासदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक दिनकर आढाव, अजित गायकवाड, रमेविलास गायधनी, अंबादास अडके, श्याम हंडोरे, कुलदीप आढाव, रमेश आवटे आदींसह अनेक सभासदांनी उपस्थित राहून चर्चेत सहभाग घेतला. यावेळी ज्येष्ठ सभासद आणि माजी संचालक त्र्यंबकराव गायकवाड, लाला जैन, भैया मनियार, योगेश गाडेकर, मसूद जिलानी, योगेश देशमुख, सुनील देवकर, नितीन चेडे, प्रशांत कापसे, नितीन खरजुल, योगेश भोर, रवी किरण घोलप, अय्याज शेख, दत्तात्रय शिंदे, सुरेश महानुभाव, विशाल वैद्य आदींसह अनेक सभासद उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी या सभेविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे.
आज या ठिकाणी नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेची चौसष्टावी सर्वसाधारण सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. खरं तर आजच्या या सभेमध्ये सभासदांनी अनेक अनेक काही गोष्टी, अनेक काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले, अनेक सूचना सभासदांनी मांडल्या आणि त्या सर्व सूचना आपण जर एकंदरीत बघितलं तर त्या बँकेच्या हिताच्या दृष्टिकोनातून होता. भविष्यामध्ये त्यांच्या सूचनावर अंमलबजावणी झाल्यानंतर बँकेची प्रगती होईल यात ते मात्र माझ्या मनात शंका वाटत नाही. आपण सर्व लोक बँकेवर प्रेम करतात आणि म्हणून आज बँकेची जी काही परिस्थिती आहे ती अतिशय चांगली परिस्थिती आहे. आज आपल्याला ढोबळ नफा अकरा कोटी वीस लाख रुपये झालेला आहे. नेट नफा सहा कोटी नव्वद लाखापर्यंत गेलेला आहे आणि निश्चितपणे दरवर्षी आपण नफा होतो आणि आपली बँक अतिशय चांगल्या सुस्थितीमध्ये आहे. Financially strong and well management याच्यामध्ये आपल्या बँकेची गणना झालेली आहे. रिझर्व्ह बँकेत तसं आपल्याला मोकळं केलेलं आहे आणि म्हणूनच आपण नव्याने तीन शाखा या ठिकाणी उघडलेल्या आहेत. सायखेड्याला उघडली आहे, साकूर फाट्याला उघडलेली आहे, विल्लोळीला उघडलेली आहे. हे या ग्रामीण भागामध्ये उघडण्यामागचा हेतू एवढाच आहे की हे जे काही नाशिक रोडची बँक आहे हिचा ग्रामीण भागाशी टच आहे. अनेक शेतकरी बांधव आपले सभासद आहे आणि ग्रामीण भागामध्ये त्या शेतकऱ्यांच्या बँकेच्या मार्फत त्यांचा फायदा व्हावा, त्यांच्या व्यवसायाच्या दृष्टीने त्यांना फायदा व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही ग्रामीणमध्ये या बँका उघडलेल्या आहे. भविष्यामध्ये आता एकतीस शाखा झालेल्या आहे. भविष्यामध्ये अजून शाखा या ठिकाणी वाढतील आणि निश्चितपणे जे काही सभासद आहे त्यांचं आणि ग्राहकांचं बँकेवर प्रचंड प्रेम असल्यामुळे सातत्यानं बँकेची प्रगती होताना आपण बघतो आहे.
या सर्वसाधारण सभेत मागील वार्षिक सर्वसाधारण सभेचा इतिवृत्त वाचून कायम करणे, संचालक मंडळानं सादर केलेला एकतीस मार्च दोन हजार पंचवीसचा अखेरचा वार्षिक अहवाल लेखापरीक्षित ताळेबंद आणि नफा तोटा पत्रक वाचून स्वीकृत करणे, संचालक मंडळानं शिफारस केलेल्या दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसच्या नफा वाटणीस मान्यता देणे आणि लाभांश जाहीर करणे आदींसह एकूण पंधरा विषयांना मंजुरी देण्यात आलेली आहे. सर्वसाधारण सभेतील अहवाल विषयाचे वाचन आणि सूत्रसंचालन संचालक सुनील चोपडा तसेच लक्ष्मण गवळी यांनी केले. तर सभासदांनी विचारलेल्या काही प्रश्नांना उत्तरे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र सोनार यांनी दिले. शेवटी आभार मनोहर कोरडे यांनी मानले. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत भुतडा, जनसंपर्क संचालक अरुण जाधव, संचालक सुनील अडके, जगन आगळे, मनोहर कोरडे, श्रीराम गायकवाड, अशोक चोरडिया, वसंत अरिंगळे, रमेश धोंगडे, नितीन खोले, विलास पेखळे, गणेश खरजुल, योगेश नागरे, सुधाकर जाधव, प्रकाश घुगे, रामदास सदाफुले, रंजना बोराडे, कमल आढाव, तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट सुदाम गायकवाड, राहुल हगवणे, त्याचबरोबर कर्मचारी प्रतिनिधी यशवंत पागिरे, मंगेश पडोळ, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र सोनार, महाव्यवस्थापक एकनाथ कदम, व्यवस्थापन मंडळाचे सदस्य पद्मा थोरात, हर्षदा पवार, संजय संचेती आदी उपस्थित होते. Sunny Kale, Nashik news, Nashik road.